कामगार एकता संघटना संस्थापक अध्यक्ष भास्कर आता सध्या स्थितीमध्ये महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने विही विभागात अत्यावश्यक सेवेमध्ये दोन ते अडीच हजार कर्मचारी काम करत आहेत आणि त्या कर्मचाऱ्यांचे वेतन चार ते पाच महिने झाले अद्यापपर्यंत झालेले नाही कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे आत्ता सध्या आज एका कर्मचाऱ्यानं दिनेश खरात आजारी पडून आजारी पडून म्हणल्यापेक्षा हे महानगरपालिकेने वेळेवर वेतन न दिल्यामुळं त्या कर्मचाऱ्यावर मानसिक ताण येऊन त्याला हृदयविकाराचा धटका येऊन त्यानं त्याचं जीवन संपवलेलं आहे याच्या अगोदर माळी कामगार नारायण धोंडीबा मस्के हा कर्मचारीसुद्धा आजारी पडून मुरगी पावला त्याच्याकडं दवाखान्यात जाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते असे आता दोन कर्मचारी गेले आणि याच्यानंतर पण कितीतरी कर्मचारी जाणार असं आयुक्त साहेब त्यांची वाट बघतात का महाराणा एजन्सी गॅलिस्की एजन्सी अशोका एजन्सी आता सध्या स्थितीमध्ये कर्मचारी संभ्रमात पडलेला आहे ते नेमकं कोणच्याकडून पगार घ्यावा कधी अशोका म्हणते कधी गॅलिस्की म्हणते तर कधी महाराणा एजन्सी म्हणतात आयुक्त साहेबांचं ह्या शहरामध्ये खूप नागरिक नाव घेतात पण ना, आमची अशी इच्छा आहे की आयुक्त साहेबांनी ह्या कर्मचाऱ्याला न्याय द्यावा आज दोन कर्मचारी गेले उद्या अनेक कर्मचारी देशधडीला लागलेले आहे आज दिवाळी सण आलेला आहे आम्ही अशी वाट बघतो की त्यांच्या घरामध्ये त्यांची पगार होऊन त्यांचा दिवा लागायला पाहिजे आणि त्या लोकांची दिवाळी गोड व्हायला पाहिजे आणि त्या कर्मचाऱ्याला किमान वेतनदारानं त्यांना वेतन मिळालं पाहिजे अशी आम्ही सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी अपेक्षा करतो